नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या पंचगंगा नदीपात्रात काळपट आणि दुर्गंधीयुक्त दूषित पाणी आल्याने नदीच्या पात्रात मृत माशाचा खच पडला आहे. परिणामी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पंचगंगा नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाईची मागणी होत आहे. वारंवार पंचगंगा नदी प्रदूषणात वाढ होत असल्याने प्रदूषण महामंडळाच्या गलथान कारभाराच्या विरोधात तालुक्यातील जनतेतून तीव्र स्वरूपात नाराजी व्यक्त होते. पंचगंगा प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबरच स्थानिक लोकप्रतिनिधींनी सुद्धा लक्ष देणे गरजेचे असून देखील त्यांनीही पंचगंगा नदी प्रदूषणाकडे दुर्लक्ष केल्यामुळे लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते विश्वास बालीघाटे यांनी आज तीव्र संताप व्यक्त केला आहे. पंचगंगा नदीत प्रतिवर्षी दिवाळीनंतर प्रामुख्याने नदीतील प्रदूषणाचा मुद्दा प्रकर्षाने जाणवतो. दूषित पाण्यामुळे माशांबरोबर जलचर प्राणी मृत्युमुखी पडतात. हेच पाणी शेतीला पुरवले जाते. गेली 20 ते 25 वर्षे पंचगंगा नदी प्रदूषणाचा मुद्द्यावर आम्ही लढा देत आहोत, मात्र ठोस उपाययोजना झाल्या नाहीत. सध्या शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीपात्रात काळपट व दुर्गंधीयुक्त रसायन मिश्रित दूषित पाणी आले आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी तेरवाड येथील बंधाऱ्यावर मृत माशांचा खच पडला होता. अशातच आता गुरुवारी नांदणी येथील पंचगंगा नदीच्या पात्रात मृत माशांचा खच पडल्याने नदीकाठावर मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. वेळीच उपाययोजना न झाल्याने तालुक्यात रोगराईचे थैमान माजेल अशी भीतीही बालीघाटे यांनी व्यक्त केली आहे.
ह्या पंचगंगा नदीसाठी आम्ही गेली 1997पासून मनुकुमार श्रीवास्तव जिल्हा कलेक्टर साहेब होते त्यावेळेपासून आम्ही आंदोलन करतो आहे आणि आजपर्यंत एवढी औद्योगिक वसाहत प्रदूषण करते, परंतु त्यांच्यावर कारवाई नाही. परंतु आम्ही जर त्यांना आंदोलन केलं तर आमच्यावर त्यांनी कारवाई करून आम्हाला आत टाकलं जात आहे. हे आजपर्यंत एवढी लोक आपलं 2012 साली इचलकरंजी नगरपालिकेच्या 38 लोक कावीळने मेले, परंतु त्यावेळी शासनाला अजून जाग आली नाही. आता काल परवाच इथं मासं मेल्यात, इथं मेल्यात, आपलं वारण्याला मेल्यात. प्रत्येक वर्षी दरवर्षी नोव्हेंबर महिना 15 ते 20 नोव्हेंबर झालं की यांचं चालू होतं आहे. आणि ह्या वर्षी सांगायचं म्हणजे ह्या पंचगंगा नदीला एवढं घाण पाणी आलं होतं की महापुरातसुद्धा त्यांनी पाणी घाण सोडलेलं आहे. आणि त्यानंतर आपलं नदी उतरून गेल्यानंतर असं जमीन सगळी पांढरी दिसत होती आणि ह्यामुळं आमच्या शेतीलासुद्धा ह्याचा फटका बसत आहे आणि आमचं ऊसाचं ॲव्हरेज कमी निघत आहे. आणि प्रशासनानं इथे तातडीने दखल घेऊन कोण आता जसं आंदोलकांच्यावर कारवाई होत आहे तसंच ह्या कोण कोण कुठलं बी असू दे, घटक असू दे, त्यांच्यावर कडक कारवाई करून आपल्याला न्याय मिळवणे एवढंच बोलतो.